पत्नीचे अनैतिक संबंध, पित्यानं पोटच्या पोरांनाच संपवलं. 3 लहानग्यांची हत्या करून बाप पसार झाला. ही घटना घडली आहे जालनाच्या अंबड तालुक्यातील मौजे डोमगाव इथं. पित्यानंच आपला एक मुलगा आणि 2 मुलींचा खून करून मृतदेह विहिरीत टाकण्याची घटना घडली आहे. रविवार 14 एप्रिलला ही घटना उघडकीस आली. ही तीनही भावंड संभाजीनगर जिल्ह्यातील कादराबाद कचनेर इथले रहिवासी, तर संतोष ताकवले असं आरोपी पित्याचं नाव आहे. एके सकाळी शेतातील विहिरीत 3 चिमुकल्यांचे मृतदेह विहिरीतील पाण्यावर तरंगताना आढळून आले. नागरिकांच्या लक्षात येताच पोलिसांना कळवण्यात आलं. चौकशी करता या मुलांची माहिती मिळाली आणि बाप पसार असल्याचं लक्षात आलं. संतोष ताकवले हा खरं तर गुन्हेगारी प्रवृत्तीचा, त्याच्या विरोधात अनेक गुन्हे देखील दाखल आहेत. अंबड तालुक्यातील डोमेगाव हे संतोष ताकवले याच्या मामाचं गाव. 2 दिवसांपूर्वी संतोष हा आपल्या तीनही मुलांना घेऊन डोमेगाव इथं आला. गावी जायचं म्हणून आणलं खरं, पण संतोषच्या डोक्यात वेगळंच काहीतरी शिजत होतं. त्यानं तीनही मुलांचा खून करून डोमेगाव इथल्या एका शेतातील विहिरीत तीनही मृतदेह टाकले. या विहिरीला पाणी कमी असल्यानं रविवारी तीनही मृतदेह हे पाण्यावर तरंगत असताना दिसून आले. पोलिसांनी संतोषला ताब्यात घेतलं असता त्यानं दिलेली माहिती ही धक्कादायक होती. आरोपी संतोष ताकवले याची पत्नी हिराबाई हिचा पेंट्या नावाच्या इसमासोबत अनैतिक संबंध होते आणि त्यावरून या पती पत्नींमध्ये वारंवार भांडणं देखील व्हायची आणि त्याचा राग बऱ्याचदा मुलांवरही निघायचा. अशाच भांडणानंतर संतोष मुलांना घेऊन मामाच्या गावी आला आणि रात्रीतून त्यांची हत्या करून मृतदेह विहिरीत टाकून दिले. सोहम ताकवले वय 12 वर्ष, शिवानी ताकवले 5 वर्ष आणि अमृता ताकवले वय 6 वर्ष अशी तीनही मृत भावंडांची नाव आहेत. मृतदेह शवविच्छेदनासाठी अंबड उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत आणि अधिकचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. Bureau report, Lokmat.com.